Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ करताना मला खूप आनंद होत आहे आणि आनंद अशा की माझं इथे स्वतःचं हक्काचं घर होणार आहे लवकरच. इथे आम्ही शिफ्ट होणार आहोत. तर इथे आम्ही घर घेतलेलं आहे. तर आज इथे मी फर्निचरचं साहित्य आणून ठेवणार होती. तर म्हटलं त्याआधी तुम्हाला जसं बिल्डरने आपल्याला दिलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला अगोदर दाखवते सर्व घर आणि मग त्यानंतर जेव्हा फर्निचर वगैरे होईल तर तेव्हा मी होम टूर तुम्हाला देणार आहेच, पण त्याआधी तुम्हाला थोडंसं दाखवते. तर हा आपल्या घराचं मेन डोअर आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊयात आणि दाखवते. तर साधारण 650पेक्षा जास्तचा एरिया आहे. तर चला, घरात जाण्या अगोदर मी तुम्हाला दाखवते बाहेरचा एरिया. हा पॅसेज आहे. इथे लिफ्ट आहे आणि तिथे पुढे गेल्यानंतर पायऱ्या देखील आहेत आणि इकडे पूर्ण एवढं लांब आहे. तर इथे देखील अजून एक लिफ्ट आणि पायऱ्या आहेत. तर B1 आणि B2 अशा विंग आहेत. इथे भरपूर मोठा एरिया दिलेला आहे. तर चला आतमध्ये. तर इथे दरवाजा ओपन करते मी आणि तुम्हाला दाखवते हॉल कसा आहे. तर बघू शकता इथून हॉल. तर सेकंड मजल्यावरतीच आहे. तर बघू शकता आता इथे हॉल. इथे TV युनिटसाठी दिलेली जागा त्यांनी. सर्वात जास्त मला आवडले म्हणजे ती ही गॅलरी. अजून इथे ग्रिल काय बसवलेले नाही आहेत, तर तेच आपल्याला ग्रिल आणि पत्रा इथे बसवून देणार. मेन म्हणजे मला या घराचं जे आवडलं तर ही सिस्टीम की हा मेन डोअरपासून आपण बघितलं इकडे तर पूर्व बाजू आणि ही आहे पश्चिम बाजू. तर आपल्याला सूर्याची पण बाजू उगवताना दिसणार आहे आणि मावळताना पण दिसणार आहे. बाहेर रस्त्याचं काम चालू होतं तर भरपूर आवाज असा येत होता, म्हणून मग मी ते व्हॉइस ओव्हर करत आहे. समोर जी विंडो दिसत आहे तर तिथे सेफ्टीसाठी त्यांनी ग्रिल देखील बसवलेलं आहे. तर इथे आहे बेसिन आणि हे आम्हाला चेंज करून घ्यायचं आहे. आणि इथे बाजूलाच त्यांनी वॉशिंग मशीनसाठी जागा दिलेली आहे, परंतु माझी मशीन मोठी आहे तर बघूयात कुठे मला ती ॲडजस्ट करता येईल. जर शक्य असेल तर बाथरूममध्ये पण मी ठेवेल. तर इथे वरती दोन पोटमाले दिलेले आहेत. त्यानंतर आहे इथे बरोबर इथे समोरच हा बेडरूम आहे.
तर इथून पाहू शकतो आपण, भरपूर मोठा बेडरूम आहे. बेडरूमला गॅलरी नाही आहे, परंतु त्यांनी अशी बॉक्स टाईप ग्रिल दिलेली आहे. इथे आपण झाडं लावू शकतो. अजून इकडे बऱ्याचशाच बिल्डिंग होणार आहेत, तर त्याचे देखील आता कामं चालू आहेत सध्या. समोरच रस्ता असणार आहे, तर त्याचं पण एक बाजूचं काम चालू आहे, दुसरी बाजू अजून व्हायची आहे. इथे नेट देखील त्यांनी दिलेलं आहे आपल्याला. तर बघू आता इथे फर्निचर करायचं आहे कसं त्या पद्धतीने, मग तुम्हाला मी नंतर दाखवणारच आहे. तर इथे आहे आपला किचन आणि विंडो. इथे एक्झॉस्ट फॅनला देखील जागा केलेली आहे. किचन थोडं लहान आहे म्हणून मुख्य फर्निचर मला यामध्येच करून घ्यायचं आहे. तर आज फर्निचरचं सामान देखील आणणार आहेत, तर ते काम दिलेलं आहे एका व्यक्तीला, तर फक्त मटेरियल आपण आणून देणार आणि मग ते करणार आहेत. तर अशा प्रकारे आहे माझं नवीन घर. आता जिथे मी राहते तिथून अगदी 1 मिनटावरच आहे. तर इथे TV corner न करता इथे मुलींसाठी स्टडी टेबल करायचं आहे आणि इकडे TVसाठी कॉर्नर करायचं आहे. आणि इकडे बघू देवघर, पूर्व पश्चिम लागतं म्हणून देवघर इथे बांधणार. बाकी जसं होईल तसं मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि सध्या तरी पाणी इथे 24 तास आहे. पुढचं पुढे बाथरूम तुम्हाला दाखवते. सध्या लाईट नाही लावलेली इथे. इकडे इंडियन टॉयलेट आहे, तर त्याचं देखील काम करायचं आहे. कलर जो आहे तर तो त्यांनी मारलेला आहे, चांगलाच आहे, पूर्ण व्हाईट आहे परंतु वॉटरप्रूफ कलर आहे. तरी बघू फर्निचरचं काम झाल्यानंतर पुन्हा कलरचा एक हात द्यायचा आहे.
तर हे अशा प्रकारे दिसतं इथून किचन, बेडरूम. बाथरूमच्या वर इथे पोटमाला आहे, तर तिथे 500 लिटर ते 1000 लिटरची टाकी, म्हणजे दोन टाके 500-500 लिटरच्या ठेवणार. तर सुरुवातीला आता मी सध्या इथे 500 लिटरचीच टाकी बसवून घेणार आहे, कारण 24 तास पाणी आहे आणि इथे इन्व्हर्टरला जागा आहे. तर फर्निचरमध्ये मग हे देखील आता पॅक करणार आहोत. ते मटेरियल आणून ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात होणार होती, तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. ज्या दिवशी मटेरियल टाकलं तर त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच कामाला इथे सुरुवात झालेली आहे. तर इथे त्यांनी सर्व कटिंग वगैरे करून ठेवलेली आहे आणि संपूर्ण घरभर आता इथे आपल्याला सर्व छोटा छोटा भुसा दिसत आहे, म्हणजे लाकडाचा. तर बघू शकता इथे सर्व कटिंग केलेली आहे त्यांनी. बेडरूममध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी पसारा पसारा दिसत आहे. तर या फर्निचरच्या कामाला साधारण 25 ते 30 दिवस लागणार होते, तर मी हा दुसऱ्या दिवशीच शूट केलेला होता. तर अशा पद्धतीने आता आमच्या घराचं फर्निचर सुरू झालेलं आहे. जेव्हा संपूर्ण फर्निचर होईल तर तेव्हा पुन्हा मी व्हिडिओ करणार आहेच. अशा प्रकारे आहे माझं नवीन घर आणि लवकरच आता इथे फर्निचर बनल्यानंतर आम्ही राहायला येणार आहोत. तर साधारण गणपतींपर्यंत चालले शिफ्टिंगचं, तर तोपर्यंत जर झालं तर मग गणपतीच्या अगोदरच आम्ही इथे शिफ्ट होऊ, नाहीतर मग त्यानंतर. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझं घर कसं वाटलं मला नक्की सांगा. अजून आपण यामध्ये काही केलेलं नाही आहे बदल, जसं बिल्डरने बांधलं होतं तर अगदी त्याच पद्धतीने आहे. तर नंतर मग जसं फर्निचरचं काम वगैरे होईल तेव्हा मी पुन्हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.